राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. मलिकपेठ येथील रेल्वे बोगद्यात पाणी साचल्याने बार्शी वैराग मार्गावरील वाहतूक खोळंबली. शेतकरी, नोकरदार, शाळकरी विद्यार्थी यांची अडचण झाल्याने ग्रामस्थांचा रेल्वे रोकोचा इशारा. मलिकपेठ येथील रेल्वे बोगद्याखाली 10 फूट इतके पाणी साचले असून यामुळे बार्शी वैराग मार्गावरील वाहतूक बंद झाली आहे. सोलापूर शहर जिल्ह्यात मागील 6 दिवसांपासून दमदार पावसाची हजेरी सुरू झाली आहे. या सुरू असलेल्या पावसामुळे बिटले ते मलिकपेठ दरम्यानच्या रेल्वे बोगद्यामध्ये पाणी साचल्याने वाहतूक खोळंबली आहे. वाहतूक खोळंबल्याने या मार्गावरून जाणारे शेतकरी, नोकरदार, प्रवासी, पेशंट, शाळकरी विद्यार्थी यांची मोठी अडचण निर्माण झाली आहे. मलिकपेठ येथे रेल्वे फाटक होते, त्या ठिकाणी आता रेल्वे प्रशासनाकडून बोगदा तयार करण्यात आला आहे. मात्र या बोगद्यामुळे मोठी अडचण निर्माण झाली असून या ढिसाळ कारभाराविरोधात मलिकपेठ येथील ग्रामस्थांनी रेल्वे रोको करण्याचा इशारा दिला आहे.
इथं पहिलं गेट होतं आणि गेट होतं तीच आम्हाला शेतकऱ्यांना सोयीचं होतं. ही रेल्वेनं बोगदा करून रेल्वे प्रशासनानं आमची गावाची पूर्ण फसवणूक केलेली आहे. आणि आम्ही आता हे जे काय बंदोबस्त झाला ठीक नाही तर आम्ही हा इथंच रेल रोको करायच्या तयारीत आहोत. काय करायचं की आता ह्यांनी तातडीने निर्णय घ्यावा, आम्हाला रस्ता खुला करून द्यावा. नसेल तर आम्ही रेल्वे अडवायला तयार आहोत. बोलाही कोण तर आता एकटाच मला मी एकटं कोर.